तुम्हाला माहिती आहे का सूर्यनमस्कार का घालायचे? चला तर मी सांगते. आपल्याला शाळेत आठवी नववीमध्ये शरीरशास्त्रात शिकवले आहे. आपल्या पोटात मराठीत त्याला जठर म्हणतात, यकृत म्हणजे लिव्हर, आणि प्लिहा असते त्यात प्लिहाला मराठीमध्ये म्हणतात स्वादुपिंड. लहान आतडे, मोठे आतडे, मूत्रपिंड वगैरे सर्व असे अवयव आहेत. ह्यातील लहान आतड्याची लांबी ही बावीस फूट आहे. आता तुम्ही विचार करा, देवाने निसर्गाने एवढ्याशा जागेत एवढे अवयव व बावीस फुटाचे आतडे कसे बसवले असेल? बावीस फुटाची कमीत कमी व्यासाची एवढ्या लहान जागेत ती कशी राहत असेल? आपण जे अन्न खातो त्याचा व्हॅल्यूम किती, हे कसे विचार चालत नाही आपला. आता एक दिवस एक फुगावाला नळीचा फुगा पंपाने हवा भरताना पाहिला आणि त्यातच कोडे सुटलं. अन्नाचा घास जेव्हा येतो तेव्हा आतड्याचा व्यास वाढतो, प्रसरण पावतं आणि घास पुढे गेला की आकुंचन पावते. म्हणजे अन्न पुढे पुढे सरकणे व न पचलेले अन्न शरीराबाहेर पडणे, यासाठी आतड्याचे आकुंचन व प्रसरण होणे आवश्यक आहे. म्हणजे पोट एकदा दाबले जाणे व ताणले जाणे आवश्यक आहे. नुसत्या चालण्याने ते होत नाही, पण ते होतं ते सूर्यनमस्कारात. सूर्यनमस्कारात जेव्हा आपण खाली वाकतो तेव्हा पोट दाबलं जातं. त्यानंतर उजवा पाय दुमडतो, डावा पाय मागे नेतो, तेव्हा पोटाचा उजवा भाग दाबला जातो आणि डावा भाग ताणला जातो. नंतर ओनवे होतो तेव्हा पोट सरळ होते. नंतर ह्या स्थितीमध्ये धडाचा भाग वर काढून आकाशाकडे बघतो तेव्हा आपलं पोट ताणलं जातं. नंतर उठताना डावा पाय पुढे घेतो तेव्हा पोटाचा डावा भाग दाबला जातो आणि उजवा भाग हा ताणला जातो. समजतंय ना? नंतर वाकलेल्या स्थितीत येतो तेव्हा पोट दाबलं जातं. नंतर सरळ होतो तेव्हा आपलं पोट सरळ होतं. या क्रमाने पोट दाबले आणि ताणले जाते. पोटातील अवयव व्यवस्थित काम करू लागतात. अन्न आपलं नीट पचतं, शौचाला साफ होतं. ह्याचा प्रोस्टेट ग्लँडला होतो आणि स्त्रियांना तर अवश्य आहे. गर्भाशय आणि ओव्हरीसाठी खूप महत्त्वाचा आणि खूप लाभदायी फायदा होतो. दिवसभराच्या कामाने संध्याकाळीच आपण दमून जात असू तर सकाळी दहा ते बारा सूर्यनमस्कार घातलेच गेले पाहिजे, तर आपल्याला दमायला होत नाही. रात्रीपर्यंत फ्रेश राहतो आणि दिवस उत्साहात जातो. हा अनुभव सर्वांनीच घेतला असेल आणि तुम्ही देखील घेऊन बघा.
सूर्यनमस्कारासाठी झोपण्या एवढीच जागा लागते. दररोज बारा ते पंधरा सूर्यनमस्कार घालायला फक्त आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटे लागतात. मोबाईल बघायला आपल्याला एक ते दीड तास कुठेही निघून जातो. सूर्योपासनाही आपण केली तर नक्की आपल्याला फायदा होणार आहे. घरी करा, जिममध्ये करा, परंतु कसं असतं, घरी करणं हे सर्वांच्याच फायद्याचं असतं. घरी केल्याने जिमची फी वाचते, जाण्यायेण्याचा खर्च वाचतो आणि त्यामध्ये वेळही वाचतो. आता सूर्यनमस्कारामध्ये सूर्याचे बारा नावांचे उल्लेख केले तर आता त्याचा फायदा काय असतो? पहिला मंत्र आहे ओम मित्राय नमः. सूर्यावर आमचे निसर्गाचे, पृथ्वीचे जीवन अवलंबून आहे. काळाची परिवर्तने तो घडवून देतो आणि जीवन देतो, म्हणून तो मित्र. दुसरा मंत्र आहे ओम रवये नमः. रवी म्हणजे श्रेष्ठ. सर्व तेजात सूर्य सर्वाधिक तेज देतो आणि तेजस्वी बनवतो, म्हणून तो रवी. तिसरा मंत्र आहे ओम सूर्याय नमः. सूर्य म्हणजे प्रगती, पराक्रम. चौथा आहे ओम भानवे नमः. वैभव देतो आणि वैभव राखतो तो भानू. पाचवा मंत्र आहे ओम खगाय नमः. सूर्यमालेतील सगळ्या ग्रहांना तोलून धरतो, सावरतो, गती देऊन अंतरिक्षात फिरतो, म्हणून तो खग. या गतीमुळेच दिवस, रात्र, ऋतू, अयन, संवत्सर असे कालचक्र निर्माण होते, म्हणूनच तो खग. ओम पुस पुष्णे नमः. पुष्टी देतो, पुषण देतो, अन्न, वस्त्र, समृद्धी देतो तो पूषण. सातवा मंत्र आहे ओम हिरण्यगर्भाय नमः. विश्वगोलाला कवटाळून असलेल्या ब्रह्मांडाची जाण देतो तो हिरण्यगर्भ. ब्रह्मांडाचा अल्पसा अंश अशा या आमच्या पृथ्वीवरचा परमात्मा म्हणजे तो हिरण्यगर्भ. हिरण्य म्हणजे ब्रह्मांडाचे सार सर्वस्व, तो सूर्यदेव हा हिरण्यगर्भ असतो. आठवा मंत्र आहे ओम मरीचये नमः. किरणे विस्तारितो. सूर्यकिरणे नाना वर्णांची, नाना गुणधर्मांची असतात. काही किरणे अन्नधान्य पिकवतात तर काही जीवनसत्वे देतात, काही रोगजंतू नष्ट करतात तर काही आपल्या जीवनाला ऊर्जा पुरवतात, म्हणून तो मरीची. नववा मंत्र आहे ओम आदित्याय नमः. पृथ्वीवरच्या सर्व ऊर्जा आणि घडामोडी यांचे मूळ सूर्य आहे. ते मूळ, ते मूलत्व प्रकाशित करतो तो आदित्य.
दहावा मंत्र आहे ओम सवित्रे नमा. चेतना जागवतो, प्रेरणा देतो आणि परमात्म ज्ञान देतो तो स्र सवितृ. वेदातील सर्वश्रेष्ठ गायत्री मंत्रांची देवता म्हणजेच सवित्रे. अकरावा मंत्र आहे ओम अर्काय नमः. वेद मंत्रांना अर्क म्हणतात. वेदांना ओमची प्रेरणा देतो तो म्हणजे अर्क. बारावा मंत्र आहे ओम भास्कराय नमः. प्रकाश, प्रज्ञा, प्रतिभा देतो तो भास्कर. असे पूर्ण बारा मंत्र आहेत आणि सर्वांनी नक्कीच सूर्यनमस्कार घालायचे आहेत.